Shivsena Uddhav Thackeray पक्षाच्या सुषमा अंधारे यांची सिंदखेड राजा ते मातोश्री ही पायी पदयात्रा म्हणजेच जनसंवाद दौरा पार पडला. खरं तर मुंबई हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला असताना या यात्रेची सुरुवात मराठवाड्यातील Buldhana दुष्काळी जिल्ह्यातून का केली असा प्रश्न अनेकांना पडला असेल. याची पार्श्वभूमी फार मोठी आहे. शिवसेनेचा वसा आणि वारसा मानणाऱ्या बुलढाण्याने नेहमीच लोकसभेत शिवसेनेचा भगवा पाठवला. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे शहाण्णव पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा एक अपवाद वगळता येथून शिवसेनेच विजयी झाली होती. मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असताना सेनेचे आनंदराव अडसूळ दोनदा विजयी झाले. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये खुल्या झालेल्या या मतदारसंघातून सेनेचेच Prataprao Jadhav सलग तीनदा विजयी झालेत. आता मात्र परिस्थिती बदलली आहे. सेनेत फूट पडली आणि विद्यमान खासदार असलेले Prataprao Jadhav यांनी ठाकरे विरोधात बंड केलाय. सेनेतील ही फूट लक्षात घेऊन भाजपने मिशन फोर्टी फाय मध्ये बुलढाण्याचा समावेश केलाय. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनीही आतापर्यंत या मतदारसंघाला पाच वेळा भेट दिली. सेनेतली फूट, जाधवांचा बंड, ठाकरेंची पणाला लागलेली प्रतिष्ठा आणि भाजपने हेरलेली संधी अशा सगळ्या कारणांनी यंदाची निवडणुकीला रंग चढलाय. याच सगळ्या गोष्टींचं सविस्तर उत्तर जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello Maharashtra. लोणार, सिंदखेड राजा आणि शेगाव यासारखी ऐतिहासिक स्थळं असलेला Buldhana राजकीय दृष्ट्याही महत्त्वाचे आहे. या लोकसभा मतदारसंघात जळगावसह सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. शेतकऱ्यांवर असलेलं कर्ज, सिंचन आणि रोजगार यासारखे मूलभूत प्रश्न इथल्या प्रचारांचे मुद्दे आहेत. याशिवाय या मतदारसंघात असलेल्या जवळपास वीस लाख मतदारांना आपल्याकडे खेचून घेण्यासाठी प्रत्येकच पक्ष मोर्चे बांधणी करताना दिसतोय. Shivsena, राष्ट्रवादी आणि भाजपासोबतच मागच्या निवडणुकीत लाखभर मतं घेणाऱ्या वंचित बहुजन आघाडीही या मतदारसंघावर आपला हक्क सांगितलाय. येथून अनेक मातब्बर उमेदवार या लोकसभेत आपलं नशीब आजमावण्याच्या तयारीत आहेत. यात शिवसेनेकडून तीन वेळा निवडून आलेले Prataprao Jadhav यांच्यासमोर पक्षांतर्गत फुटीमुळे विभागलेली शिवसेनेची मते आणि भाजपच्या आमदारांची मदत मिळणार का असे प्रश्न असताना Ravikant Tupkar यांच्या रूपाने नवीन आव्हान निर्माण झालंय. यंदा लोकसभा आपलीच असं म्हणत तुपकरांनी गेल्या दोन टर्मची निवडणूक लढवण्याची इच्छा यंदा पूर्ण करणार असल्याचं सांगितलंय. शेतकरी कष्टकऱ्यांच्या प्रश्नांसाठी अहोरात्र लढणारा नेता अशी तुपकरांची ओळख आहे. गेल्या काही वर्षात तुपकरांनी केलेल्या आंदोलनामुळे त्यांना जनाधार मिळताना दिसत आहे. स्वाभिमानी शेतकरी पक्षाचा हा नेता नेमका कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे.
असं असतानाच Shivsena Uddhav Thackeray पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख नितीन खेडेकर हे लोकसभेची जोरदार तयारी करत आहेत. काँग्रेसनेही या जागेवर आपला दावा केलाय. मुकुल वासनिक यांच्या काळात काँग्रेससाठी हा हमखास यश देणारा मतदारसंघ म्हणूनही ओळखला जात होता. यंदाही Congres आपल्या हक्काचा मतदारसंघ परत मिळवण्याच्या तयारीत आहे. पण काँग्रेससाठी Uddhav Thackeray आपल्या हक्काची जागा सोडणार का? गटबाजीचं ग्रहण लागलेली Congres एकमतानं उमेदवार देणार का, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. तसंच बुलढाण्यात चारदा अपयशी झुंज देणाऱ्या राष्ट्रवादीची देखील आता दोन शकले झाली आहेत. यामुळे दोन्ही गट बुलढाण्यात दावा करण्याची शक्यता दिसत नाही. तरीही अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षानं या जागेवर दावा केलाच तरी माजी मंत्री राजेंद्र शिंगणे येथून निवडणूक लढवू शकतात. चिखलीत झालेल्या मेळाव्यात मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी खासदार जाधव हे विरोधी उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करतील असं जाहीर केलं असलं तरी महायुतीचा उमेदवार अजूनही ठरला नाही हे स्पष्ट दिसतंय. भाजपकडून या मतदारसंघात जोरदार तयारी केली जाते. नेत्यांचे दौरे आयोजित केले जात आहेत. त्याचबरोबर भाजपच्या सर्वेत खासदार जाधवांवर जनता नाराज आहे असा रिपोर्ट देखील देण्यात आलाय. भाजपकडून उमेदवारांची चाचपणी देखील केली जाते. निवडणूक तोंडावर आली असताना महायुतीचे उमेदवार जाधवच असतील हे भाजपकडून सांगणं टाळलं जात आहे. अशा सगळ्या घटनांमुळे अजूनही युतीच्या उमेदवारांचा संभ्रम कायम होतोय. महाविकास आघाडीकडून Narendra Khedekar यांना तिकीट जाहीर करण्यात आलंय, तर दुसऱ्या बाजूला महायुतीच्या उमेदवारांबाबत अद्याप स्पष्टता नसली तरी दोन्ही पक्षांकडून या मतदारसंघात जोरदार ताकद लावली जाते. यंदाच्या निवडणुकीत राज ठाकरेंनीही आपल्या शिलेदारांना लढण्याचे आदेश दिलेले आहेत. या मतदारसंघात दलित आणि मुस्लिमांची असलेली निर्णायक मते पाहता वंचितांची भूमिका ही महत्त्वाची ठरते. प्रकाश आंबेडकरांची वंचित Congres आणि महाविकास आघाडीसोबत जुळवून घेणार की आपला स्वतंत्र उमेदवार उभा करणार हे पाहणं यंदा महत्त्वाचं ठरेल. राजकीय पक्षांकडून उमेदवारांबाबत असलेली अस्पष्टता, इच्छुकांकडून करण्यात येणारी जोरदार तयारी हे सर्व पाहता बुलढाण्यातून यंदाची निवडणूक कोणाला सोपी जाणार नाही हे मात्र नक्की. जनता कोणाच्या पाठीशी उभी राहणार? शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघावर भगवा नक्की कोण फडकवणार? प्रचारात रोजगार, सिंचन आणि इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे ठरणार का? शिंदेच्या सेनेचे Prataprao Jadhav पुन्हा एकदा खासदार म्हणून लोकसभेवर जाणार की जनता नव्या चेहऱ्याला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बाकी तुमचं मत कोणाला? बुलढाण्याला नवा खासदार मिळणार का? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.